नमस्कार, औरंगाबाद न्यूज जालनामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भोकरदन तालुक्यातील वालसा खालसा या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण शेतकरी यांची काहीतरी तक्रार आहे, पाहूया आपण त्यांची भेट घेऊया, विचारूया त्यांना. सांगा, आपली काय तक्रार आहे?
मी 1989पासून जमीन काढतोय, गायरान जमीन आहे. तर ह्या जमिनीचे मंत्रालयापर्यंत कागदपत्र दिले. 1989चा पंचनामा केलेला आहे, तरी तहसीलदारांसुद्धा दखल घेतली नाही. जालन्याला बी कलेक्टर ऑफिसलासुद्धा आम्ही अर्जपत्र भरपूर केले, तरी तिथं आमचं काहीच झालं नाही. आता असं आम्हाला अशी विनंती आहे तहसीलदार साहेबाला, कलेक्टर साहेबाला की बाबा आमची 5 एकर जमीन आहे ही तेवढी आमच्या नावाने करून देणे. आणि आमच्या शेजारीच पुंडलिक शंकर गवडू गव्हाळे, आमच्या पुंडलिक दगडू गव्हाळे यांनी आमच्या बाजूनाच जमीन काढलेली, गायरान जमीन काढलेली आहे. तरी त्यांची पण चालू आहे असंच कागदपत्रे, तरी काही कोणी मनावर घेईना. पण असं आम्हाला वाटतं बुवा तहसीलदार साहेबांनी किंवा कलेक्टर साहेबांनी आमची विनंती अर्ज केलेले आहेत की बुवा आमच्या नावानं जमीन 5-5 एकर व्हावं, अशी आमची विनंती आहे.
आपले कुठली जमीन आहे आणि काय गट क्रमांक आहे?
164 गट नंबर आहे आपला. 164 याच्यामध्ये मी 5 एकर जमीन काढलेली आहे गायरान. तर ही जमीन 1989पासून माझ्या ताब्यात आहे आणि मी ती कसतो, पण आमच्या नावानं व्हायना, पोरं नोकरीला नाही. आदिवासी आम्ही भील समाजाची लोकं आहोत. तर काही नोकरी नाही, काही नाही. शिक्षण झालेली आहे, एकाची 12वी झालेली आहे, एकाची 10वी झालेली आहे. नोकरीचे लय प्रयत्न केले पण नोकरी लागली नाही. पण मग सरकारनं आमची एवढी जमीन आमच्या नावानं करून द्यावं अशी विनंती सरकारला.
आणि आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका आमच्या ही जमीन नावानं व्हावं. आमच्या शेजारी पुंडलिक दगडू गावाळे यांनी बी काढलेली, त्यांच्या नावानं व्हावं असे आमची विनंती सरकारला. बुवा आम्ही 2-4 जण आहेत जमीन काढणारे, हे ज्यांची नावानं जमीन गायरान जमीन व्हावं अशी आमची विनंती.
काय नाव आपलं?
तुकाराम देवराव माळी, मुक्काम पोस्ट वालसा खालसा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तुकाराम देवराव माळी यांची ही शेती आहे आणि त्यांनी लवकरात लवकर त्यांच्या नावावर ही गावरान जमीन व्हावी आणि वारंवार त्यांनी शासनाला निवेदन दिलेले आहे, याकडे शासनाने लक्ष द्यावे ही अशी त्यांची भावना आहे, त्यांची विनंती आहे. जालना प्रतिनिधी युवराज कुरीलसह औरंगाबाद न्यूज, जालना.